मॅक्झिमोचं आपण क्लच प्लेट काढतोय. पहिले तुम्हाला जॉईंटची चारही बोल्ट काढायची. इकडे दोन सॉकेट असतात, ते तुम्हाला बाहेर क्लच बाहेर काढायची आहे. तुम्हाला हे गिअरचं हे जे लिव्हर आहे ते तुम्हाला असं ओढून काढायचं बाहेर. मग तुम्हाला हे दोन्ही नटं काढायचे. तुम्हाला पट्टीला लागलेली असते वायरची, ती काढायची तुम्हाला. मग तुम्हाला हे आणि वरचं एक नट दोन्ही काढावं लागतील क्लचचे. जी क्लचला लागलेली पट्टी ही तुम्हाला बाहेर काढायची आहे. हे नट खोलायचे ना, मग हे दोन नट काढायचे ना, इकडे एक नट आहे, इकडे एक नट आहे. मग हे दोन्ही नट तुम्हाला काढायचे आहेत बाहेरचे. मग तुम्हाला हे दोन्ही नट बाहेर काढायचे आहेत, लांबके आहेत साईडचे, दोन्ही तुम्हाला नट बाहेर काढायचे आहेत. मग गिअरबॉक्स खाली घ्यायचं आहे. हे बघू शकता क्लच प्लेट आहे. हे बघू शकता क्लच प्लेट पूर्ण गेली आहे, स्लिप झाली आहे, सगळी क्लच प्लेट गेली आहे. तुम्हाला प्रावेलपासून घ्यायचं आहे आणि आपल्याला ॲज अ प्रावेलचे रिंगा पण टाकायचे आहेत. ही जी बघताय तुम्ही प्रावेल रिंग, हे पण आपल्याला काढायचं, प्रावेल काढायचं ॲक्च्युली आपल्याला.